सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दिनविशेष ही मालिका आजपासून आपण सुरू करत आहोत. आपल्याला या चॅनलवर रोजचे दिनविशेष पाहायला मिळणार आहे. तर प्रथम आपण महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत. आज पंधरा जुलै. पंधरा जुलै हा दिवस जागतिक युवा कौशल्य दिन म्हणून साजरा केला जातो. व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्थेत महत्त्वाच्या असलेल्या इतर कौशल्यांच्या विकासासाठी जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. आता महत्त्वाच्या घटना पाहणार आहोत आपण. एकोणीसशे एकोणऐंशी गुस्तावो दियास ओदार्स मेक्सिकोचे एकोणपन्नासवे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे बासष्ट ज्ञानप्रबोधिनी संस्था पुणेची स्थापना झाली. एकोणावीसशे शहाण्णव पांडुरंगशास्त्री आठवले यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. एकोणावीसशे सत्त्याण्णव महेशचंद्र मेहता यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झाला. दोन हजार सहा ट्विटर हा सोशल प्लॅटफॉर्म सुरू झाला. दोन हजार वीस बिटकॉईन घोटाळ्यास प्रोत्साहन देण्यासाठी काही ट्विटर अकाउंट हॅक झाली. यामध्ये अनेक अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, काही राजकारणी यांचे ट्विटर अकाउंट हॅक करण्यात आले. तसेच हा राष्ट्रीय काहीतरी देणे दिवस आहे. पंधरा जुलै हा दिवस राष्ट्रीय काहीतरी देणे दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. आता आपण पंधरा जुलैला जन्म झालेले व्यक्तींची प नावे पाहणार आहोत, माहिती पाहणार आहोत त्यांच्याविषयी. एकोणावीसशे ब्याण्णव वैशाली ठक्कर, भारतीय अभिनेत्री. एकोणावीसशे एकोणपन्नास माधव कोंडविलकर, दलित साहित्यिक यांचा जन्म. एकोणावीसशे सदोतीस श्री प्रभात जोशी, भारतीय पत्रकार यांचा जन्म. एकोणावीसशे पस्तीस भगीरथ प्रसाद त्रिपाठी, भारतीय संस्कृत व्याकरणकार, भाषाशास्त्रज्ञ व योगी यांचा जन्म. एकोणावीसशे तेहतीस एम टी वासुदेवन नायर, भारतीय लेखक आणि पटकथा लेखक यांचं ज जन्म. एकोणावीसशे बत्तीस नरहर नरहर कुरुंदकर, विद्वान, टीकाकार आणि लेखक. एकोणावीसशे सत्तावीस प्राध्यापक शिवाजीराव भोसले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू यांचा जन्म. एकोणावीसशे पंचवीस कृष्णा रेड्डी, भारतीय मुद्रक, शिल्पकार आणि शिक्षक यांचा जन्म. एकोणावीसशे अठरा बर्ट्राम ब्रॉकहाऊस, कॅनेडियन भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार यांना जाहीर झालेला आहे, त्यांचा आजचा जन्म. एकोणावीसशे सतरा नूर मोहम्मद तराकी अफगाणिस्तानचे तिसरे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. एकोणावीसशे पाच चौधरी मोहम्मद अली पाकिस्तानचे चौथे पंतप्रधान यांचा जन्म. एकोणावीसशे चार मोगुबाई कुर्डीकर जयपूर अत अत्रौली घराण्याच्या शास्त्रीय गायिका, पद्मभूषण, संगीत नाटक अकादमी पुरस्कार यांचा जन्म. एकोणावीसशे तीन के कामराज तामिळनाडूचे दुसरे मुख्यमंत्री व स्वातंत्र्य सेनानी, भारतरत्न पुरस्कार यांना प्राप्त झालेला आहे, त्यांचा जन्म. सोळाशे अकरा मिर्झा राजे जयसिंग जयपूरचे राजे यांचा आजचा जन्मदिवस. सोळाशे सहा रेब्रॉ डच चित्रकार यांचा आज जन्म झालेला आहे. त्यानंतर आता पंधरा जुलै रोजी मृत्यू झालेले, निधन झालेले व्यक्तींविषयी माहिती आपण त्यांचं दिनविशेष पाहणार आहोत. दोन हजार चार बानू कोयाजी कुटुंब नियोजनाच्या क्षेत्रात सलग साठ वर्ष कार्य करणाऱ्या पद्मविभूषण, रॅमन मॅगसेसे पुरस्कारां त्यांना प्र प्राप्त झालेला आहे होता, त्यांचा निधन झालेलं आहे दोन हजार चारला. एकोणावीसशे नव्याण्णव जगदीश गोडबोले पर्यावरणवादी लेखक यांचा निधन. एकोणावीसशे नव्याण्णव इंदुबाई टिळक सामाजिक कार्यकर्त्या यांचं निधन. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ताराचंद पर परमार स्वातंत्र्य सैनिक यांचं निधन. एकोणावीसशे एक्क्याण्णव जगन्नाथराव जोशी गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिक यांचा निधन. एकोणावीसशे एकोणऐंशी गुस्तावो दियाज ओर्दास मेक्सिकोचे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. एकोणावीसशे सदुसष्ट बालगंधर्व गायक व नट पद्मविभूषण, संगीत नाटक अकादमी पुरस्कार यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नूर अल सईद इराक देशाचे आठ वेळा पंतप्रधान त्यांचं निधन. एकोणावीसशे त्रेपन्न Geevarghese Mar Ivanios Order of the imi Imitation of क्राइस्टचे संस्थापक आणि भारतीय आर्च बिशप यांचं निधन. एकोणावीसशे एकोणावीस एमिल फिशर जर्मन रसायनशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार प्राप्त यांचं निधन. पंधराशे पंचेचाळीस Lisa del Giocondo Leonardo da Vinci यांच्या पेंटिंग मोनालिसामधील महिला त्यांचं निधन झालेलं आहे. आणि बाराशे एक्क्याण्णव रुडॉल्फ पहिला जर्मनीचा राजा याचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पंधरा जुलैचं दिनविशेष पाहिलं आहे, महत्त्वाच्या घटना पाहिलेल्या आहे आणि या दिवशी जन्म आणि मृत्यू झालेल्या व्यक्तींची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.